दक्षिण विधानसभा मतदारसंघात नशीब आजमावत असलेले अपक्ष उमेदवारांपैकी एक उमेदवार म्हणजे शेखर बंगाळे.
हम तुम्हारे साथ.
कोण आहेत शेखर बंगाळे, पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. शेखर उर्फ संकेत चंदन बंगाळे यांचे सिव्हिल इंजिनियर, MA, MSW असे शिक्षण झाले आहे. शालेय जीवनापासून अन्यायाविरुद्ध लढण्याची इच्छा विद्यार्थी दशेतून बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट युथ असोसिएशन संघटनेतून आंदोलनाला सुरुवात. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची रथयात्रेद्वारे समाजामध्ये आरक्षणाबाबत जनजागृती केली. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सोलापूर विद्यापीठाला देण्याकरिता सोलापूर विद्यापीठात काळे फासून आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे बॅनर लावून आंदोलन केले. तसेच शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्यावर भंडारा उधळून निवेदन देऊन आंदोलन करून नामांतरास भाग पाडले आणि आंदोलन यशस्वी केले.
पद्धतीने उधळायचा आम्ही सर्व समाज बांधव त्याचं प्लॅनिंग करू आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुबुद्धी यावी आणि आम्हाला कुठलंही गैरकाम गैरकृत्य करण्याची वेळ येऊ नये एवढीच आशा या चरणी व्यक्त करतो.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुतळा भाजप कार्यालयासमोर जाळून निषेध व्यक्त केला.
कोण म्हणतं घेत नाही? आम्हाला आरक्षण, अरे कोणतं म्हणतं घेत नाही?
धनगर व धनगड या शब्दाचा अपभ्रंश करून चुकीची माहिती देणाऱ्या पुणे येथील आदिवासी संशोधन कार्यालयात घुसून निवेदन देऊन कार्यालयाची तोडफोड केली. तसेच याबाबत एक महिना येरवडा जेलमध्ये राहिले. शेतकऱ्यांच्या ऊस बिलाची रक्कम वेळेवर न दिल्यामुळे लोकमंगल साखर कारखाना भंडारकवठे येथे 9 दिवस उपोषण करून शेतकऱ्यांचे कोट्यवधी बिल वसूल करून मिळवून दिले. कोरोना काळात रुग्णाला व त्यांच्या नातेवाईकाला वैद्यकीय मदत मिळवून मेडिकल बिल कमी करून न्याय मिळवून दिला. तसेच कोरोना काळात अनेक गोरगरिबांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. अनेकदा शेतकरी आंदोलनासाठी रास्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे शासकीय विश्रामगृहात भेट घेऊन निवेदन देऊन त्यांच्या अंगावर भंडारा उधळून समाजाच्या आरक्षणाबाबत लक्ष देण्यासाठी गांभीर्याने तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले. आमदार व खासदार यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करून झोपी गेलेल्या शासनकर्त्यांना धनगर आरक्षणाबाबत जागे करण्यासाठी आंदोलन केले.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूर दौऱ्यावेळी त्यांचा ताफा अडवून आंदोलन केले व समाजाचे आरक्षण तात्काळ अंमलबजावणी करावी याकरिता भंडारा उधळून काळे झेंडे दाखवून आंदोलन केले. 2019 रोजी वयाच्या 25व्या वर्षी तालुका दक्षिण सोलापूर येथून उमेदवारी अर्ज भरून निवडणूक लढवली. मलाड येथील क्रीडांगणात शेरे मैसूर टिपू सुलतान यांचे नामान विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीसला सोलापुरात फिरू देणार नाही असा इशारा दिला. तर हे आहेत उच्च शिक्षण घेतलेला दक्षिण विधानसभेचे उमेदवार शेखर बंगाळे.